मंडळी, केदार शिंदे जेव्हापासून कलर्स मराठी या वाहिनीचे प्रोग्रामिंग हेड झाले तेव्हापासून जणू त्याने नवनवीन धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणायचा असा चंगच बांधला आहे. याची सुरुवात त्याने इंद्रायणी या मालिकेपासून केली. निरागस इंद्रायणीची गोष्ट 25 मार्चपासून त्याने प्रेक्षकांच्या भेटीला आणली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. यानंतर स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुखकळे ही नवीन मालिका 22 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर आता निलेश साबळे, भाऊ कदम आणि ओंकार भोजने या त्रिकुटाला घेऊन हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा कॉमेडी शो घेऊन लवकरच ते प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर आता या नव्या मालिकांच्या रेलचेलीमध्ये आणखी एक नवीन मालिका कलर्स मराठीवर केदार शिंदे प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. या नव्या मालिकेचं नाव आहे अबीर गुलाल. तर दोन अनोळख्या मुलींची नशीब बदलणारी ती रात्र, नवी गोष्ट अबीर गुलाल असं म्हणत हा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. सध्या या नव्या मालिकेच्या प्रोमोला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळताना दिसते. आता या नव्या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार झळकतील आणि ही मालिका कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळेस प्रसारित होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.